नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षा डिजिटल लर्निंग या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण 27, 28 आणि 29 डिसेंबर या 3 दिवसीचे करंट अफेअर्स अभ्यासणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, ब्रह्मपुत्रा नदीवरील जगातील सर्वात मोठे धरण कोणता देश बांधणार आहे? तर याचे योग्य उत्तर आहे चीन. डिसेंबर 2024 मध्ये चीनने तिबेटमधील ब्रह्मपुत्रा नदीवर 137 अब्ज डॉलर खर्च करून जगातील सर्वात मोठे धरण बांधण्यास मान्यता दिलेली आहे. तर बघा, हे जगातील सर्वात मोठे धरण ब्रह्मपुत्रा नदीवरील जगातील सर्वात मोठे धरण कोठे बांधण्यात येणार आहे? तर तिबेटमध्ये बांधण्यात येणार आहे. यासाठी 137 अब्ज डॉलर खर्च होणार आहे आणि हा खर्च चीन हा देश करणार आहे. हे धरण चीनच्या 14व्या पंचवार्षिक योजनेचा भाग असणार आहे. धरण दरवर्षी 300 अब्ज किलोवॅट तासांपेक्षा जास्त वीज निर्माण करू शकते. हे धरण हिमालयातील एका विशाल खोऱ्यात बांधले जाईल, जेथे ब्रह्मपुत्रा नदी यू टर्न घेऊन अरुणाचल प्रदेश आणि नंतर बांगलादेशात वाहते. ब्रह्मपुत्रा नदीचे उगमस्थान तिबेटमधील बुरांग जिल्ह्यात मान सरोवराजवळ आहे. तर ब्रह्मपुत्रा नदीवरील जगातील सर्वात मोठे धरण चीन हा देश बांधणार आहे. नेक्स्ट आहे, अलीकडे सुपोषित ग्रामपंचायत अभियान कोणी सुरू केले आहे? तर नरेंद्र मोदी यांनी सुरू केलेले आहे. 26 डिसेंबर 2024 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सुपोषित ग्रामपंचायत अभियान सुरू केले आहे. तर सुपोषित ग्रामपंचायत अभियानाच्या शुभारंभ प्रसंगी 10,000 ग्रामपंचायतींना बक्षीस देण्यात आले. या बक्षीस रकमेतील 50% रक्कम अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि ग्रामपंचायतींना दिले जाईल. तसेच उर्वरित 50% रक्कम अंगणवाडी केंद्रांमध्ये पोषण आहारावर खर्च करण्यासाठी देण्यात येईल. नेक्स्ट आहे, अटल युवा महाकुंभाचे उद्घाटन कोठे करण्यात आले? तर उत्तर प्रदेशातील लखनौ या ठिकाणी. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ आणि संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी लखनौमध्ये अटल युवा महाकुंभाचे उद्घाटन केले. विविध स्पर्धांमध्ये प्रावीण्य मिळवलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र व बक्षिसे प्रदान करण्यात आली. अटल बिहारी वाजपेयी यांच्या 100व्या जयंतीनिमित्त या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. अटल बिहारी वाजपेयी यांची जयंती दिनी 25 डिसेंबर रोजी भारतात सुशासन दिन साजरा केला जातो. नेक्स्ट आहे, नुकतेच निधन झालेले डॉक्टर मनमोहन सिंग भारताचे कितवे पंतप्रधान होते? तर 13वे पंतप्रधान होते. 26 डिसेंबर 2024 रोजी भारताचे 13वे पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांचे वयाच्या 92व्या वर्षी निधन झाले. माजी पंतप्रधानांसाठी 7 दिवसांचा राष्ट्रीय शोक केंद्र सरकारने जाहीर केला आहे. त्यांचा जन्म 26 सप्टेंबर 1932 रोजी अविभाजित पंजाब येथील गाह गावात झाला, जे आता पाकिस्तानमध्ये आहे. त्यांनी युनायटेड किंगडममधील केम्ब्रिज आणि ऑक्सफर्ड विद्यापीठांमध्ये शिक्षण घेतले. त्यांनी पंजाब विद्यापीठ आणि दिल्ली स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये अर्थशास्त्र शिकवलेले आहे. तत्कालीन पंतप्रधान PV Narasimha Rao यांच्या काळात त्यांनी अर्थमंत्री म्हणूनही काम केले आहे.
त्यांना 1991च्या आर्थिक सुधारणांचे शिल्पकार मानले जाते, ज्यांनी अर्थव्यवस्थेच्या उदारीकरणाची सुरुवात केली. तसे 2004 ते 2014पर्यंत त्यांनी काँग्रेसच्या नेतृत्वाखालील UPA सरकारचे दोनदा पंतप्रधान म्हणून काम केलेले आहे. जवाहरलाल नेहरू, इंदिरा गांधी आणि नरेंद्र मोदी यांच्यानंतर ते सर्वाधिक काळ काम करणारे चौथे पंतप्रधान ठरलेले होते. 2005मध्ये त्यांच्या सरकारने माहितीचा अधिकार कायदा लागू केला. 2013मध्ये राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायदा लागू केला. 33 वर्षांच्या सेवेनंतर ते एप्रिल 2024मध्ये राज्यसभेतून निवृत्त झाले होते. तर 1982 ते 85 या कालावधीमध्ये ते भारतीय रिझर्व्ह बँकेचे 15वे गव्हर्नर होते. UGCचे अध्यक्ष होते 1991मध्ये. तसेच 1987मध्ये त्यांना पद्मविभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तर 1995मध्ये भारतीय विज्ञान काँग्रेसचा जवाहरलाल नेहरू यांचा जन्मशताब्दी पुरस्कार त्यांना देण्यात आलेला होता. नेक्स्ट आहे, दरवर्षी आंतरराष्ट्रीय महामारी तयारी दिन कधी साजरा केला जातो? तर याचे योग्य उत्तर आहे 27 डिसेंबर. दरवर्षी 27 डिसेंबर रोजी आंतरराष्ट्रीय महामारी तयारी दिन साजरा केला जातो. 27 डिसेंबर 2020 रोजी पहिला आंतरराष्ट्रीय साथीच्या तयारीचा दिवस साजरा करण्यात आला. साथीच्या रोगांपासून बचाव, सज्जता आणि साथीच्या रोगांविरुद्धच्या भागीदारीचे महत्त्व सांगण्यासाठी हा दिवस साजरा करण्यात येतो. नेक्स्ट आहे, भारतातील पहिले डिजिटल संग्रहालय कोणत्या राज्यात स्थापन करण्यात आले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे महाराष्ट्र. डिसेंबर 2024मध्ये महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यात भारतातील पहिले डिजिटल संग्रहालय जगभरातील पर्यटकांसाठी खुले करण्यात आले आहे. याचे नाव आहे अभय प्रभावना. हे महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील मुंबई पुणे महामार्गावर इंद्रायणी नदीच्या काठावर वसलेले आहे. ते Firodia Institute of Philosophy, Cultural and History संस्थेने तयार केलेले आहे. यामध्ये 24 जैन तीर्थंकरांच्या गाथेची झलक पाहायला मिळणार आहे. हे 2200 वर्ष जुन्या पाले जैन लेण्यांजवळ 50 एकरांवर बांधलेले आहे. भारतातील पहिले डिजिटल संग्रहालय महाराष्ट्र राज्यात स्थापन करण्यात आलेले आहे आणि याचे नाव आहे अभय प्रभावना. नेक्स्ट आहे, अमिताभ चटर्जी कोणत्या बँकेचे MD आणि CEO बनले आहेत? तर जम्मू आणि काश्मीर बँकेचे. अमिताभ चटर्जी यांची जम्मू आणि काश्मीर बँकेचे नवीन व्यवस्थापकीय संचालक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. ते बलदेव प्रकाश यांची जागा घेतील, ज्यांचा कार्यकाळ 29 डिसेंबर 2024 रोजी संपत आहे. म्हणजेच 30 डिसेंबर 2024 पासून अमिताभ चटर्जी यांचा कार्यकाळ सुरू होणार आहे. यापूर्वी ते स्टेट बँक ऑफ इंडियाचे उपव्यवस्थापकीय संचालक होते. नेक्स्ट आहे, ओडिसाचे नवीन राज्यपाल म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर डॉक्टर हरिबाबू कंबमपती यांची. 25 डिसेंबर 2024 रोजी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी 5 राज्यांच्या नवीन राज्यपालांची नियुक्ती केली आहे. तर हे 5 राज्यांचे राज्यपाल कोण आहेत बघा. मणिपूरचे राज्यपाल आहेत अजय कुमार भल्ला, ओडिसाचे राज्यपाल आहेत डॉक्टर हरिबाबू कंबमपती, मिझोरामचे राज्यपाल आहेत जनरल विजयकुमार सिंग, केरळचे राज्यपाल आहेत राजेंद्र विश्वनाथ आर्लेकर आणि बिहारचे राज्यपाल आहेत आरिफ मोहम्मद खान.
नेक्स्ट आहे, Chaunak on Food Economics and Society या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर अभिजित बॅनर्जी हे आहेत. अभिजित बॅनर्जी यांना 2019मध्ये अर्थशास्त्रातील नोबेल पारितोषिक मिळाले आहे. एस्तर डुफ्लोसोबत लिहिलेल्या पुअर इकॉनॉमिक्स आणि Good Economics for Hard Times या दोन पुस्तकांचे ते लेखक आहेत. तसेच Cooking to Save Your Life या पुस्तकाचेही ते लेखक आहेत. नेक्स्ट आहे, कोणत्या केंद्रीय मंत्र्याने विकास पंचायत कर्मयोगी उपक्रम सुरू केला? तर याचे योग्य उत्तर आहे जितेंद्र सिंह. 25 डिसेंबर 2024 रोजी केंद्रीय मंत्री जितेंद्र सिंह यांनी अटल बिहारी वाजपेयी यांच्या 100व्या जयंतीनिमित्त सुशासन दिनानिमित्त विकास पंचायत कर्मयोगी उपक्रम सुरू केला. निवडून आलेले प्रतिनिधी आणि अधिकारी यांची क्षमता आणि क्षमता वाढवून पंचायत राज संस्थांना बळकट करणे हा याचा उद्देश आहे. ओडिसा, आसाम, गुजरात आणि आंध्र प्रदेश या चार राज्यांमध्ये हे प्रायोगिक तत्वावर चालवले जाणार आहे. हा उपक्रम सेवा वितरण सुधारण्यासाठी मोबाईल ॲप्स, कृत्रिम बुद्धिमत्तेद्वारे चालवलेले चॅटबॉट्स आणि ई लर्निंग प्लॅटफॉर्मचा वापर करणार आहे. नेक्स्ट आहे, नुकतेच MT Vasudevan Nair यांचे निधन झाले, ते कोण होते? तर लेखक आणि दिग्दर्शक होते. 24 डिसेंबर 2024 रोजी प्रसिद्ध लेखक MT Vasudevan Nair यांचे वयाच्या 91व्या वर्षी निधन झाले. ते एक भारतीय लेखक, पटकथा लेखक आणि चित्रपट दिग्दर्शक होते. ते आधुनिक मल्याळम साहित्यातील अष्टपैलू लेखक होते. 1995मध्ये त्यांना ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला. 2005मध्ये पद्मभूषण पुरस्कार, 2013मध्ये साहित्य अकादमी फेलोशिप, 2013मध्ये JC Daniel पुरस्कार त्यांना देण्यात आलेला. 2022मध्ये केरळ ज्योती पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आले. नेक्स्ट आहे, Future Leader of One Asia पुरस्कार जिंकणारा पहिला भारतीय अभिनेता कोण ठरला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे आयुष्मान खुराना. सुप्रसिद्ध बॉलिवूड अभिनेता आयुष्मान खुराना याने 22व्या अविस्मरणीय गालामध्ये Future Leader for One Asia पुरस्कार जिंकला आहे. हा पुरस्कार कॅरेक्टर मीडिया आणि गोल्डन टीव्हीने सादर केलेल्या कार्यक्रमात देण्यात आला. हा पुरस्कार जिंकणारा आयुष्मान खुराना हा पहिला भारतीय ठरलेला आहे. नेक्स्ट आहे, चॅम्पियन्स ट्रॉफी 2025चे आयोजन कोणत्या देशात करण्यात येईल? तर पाकिस्तान आणि UAE. भारताचे सामने UAEमध्ये होणार आहेत. चॅम्पियन्स ट्रॉफी 2025 हे 19 फेब्रुवारी ते 9 मार्च 2024 दरम्यान होणार आहे. यामध्ये आठ संघ सहभागी होणार आहेत. ICC champions trophy ही ICCची विश्वचषक नंतरची दुसरी सर्वात मोठी एकदिवसीय क्रिकेट स्पर्धा आहे. तर चॅम्पियन्स ट्रॉफी 2025चे आयोजन पाकिस्तान आणि UAEमध्ये होणार आहे आणि भारताचे सर्व सामने हे UAE या देशामध्ये होणार आहेत. नेक्स्ट आहे, अलीकडेच बाल्ड ईगल कोणत्या देशाचा राष्ट्रीय पक्षी बनला आहे? तर अमेरिकेचा. डिसेंबर 2024मध्ये अमेरिकेत बाल्ड ईगलला राष्ट्रीय पक्षी म्हणून दर्जा देण्यात आला आहे. बाल्ड ईगलला राष्ट्रीय पक्षी म्हणून घोषित करण्याच्या विधेयकाला मान्यता देण्यात आलेली आहे. 240 वर्षाहून अधिक काळापासून बाल्ड ईगल हा अमेरिकेचा राष्ट्रीय पक्षी मानला जातो. 1782 पासून अधिकृत कागदपत्रांमध्ये बाल्ड गरुडाचा राष्ट्रीय चिन्ह म्हणून वापर केला जात आहे.
नेक्स्ट आहे, 27वा South Indian Education Society Shri Chandrasekharendra Saraswati राष्ट्रीय प्रतिष्ठित पुरस्कार कोणाला देण्यात आला? तर याचे योग्य उत्तर आहे S Jaishankar. South Indian Education सोसायटीने परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांना सार्वजनिक नेतृत्वासाठी 27वा श्री चंद्रशेखरेंद्र सरस्वती राष्ट्रीय प्रतिष्ठित पुरस्कार प्रदान केला आहे. कांची कामकोटी पीठमचे 68वे द्रष्टा दिवंगत श्री चंद्रशेखरेंद्र सरस्वती यांच्या नावावरून या पुरस्काराचे नाव देण्यात आले आहे. हे पुरस्कार चार क्षेत्रात दिले जातात. यामध्ये सार्वजनिक नेतृत्व, समुदाय नेतृत्व, मानवी प्रयत्न, विज्ञान आणि तंत्रज्ञान आणि सामाजिक नेतृत्व, अध्यात्माला प्राधान्य दिले जाते. तर 27वा साऊथ इंडियन एज्युकेशन सोसायटीचा श्री चंद्रशेखरेंद्र सरस्वती राष्ट्रीय प्रतिष्ठित पुरस्कार एस जयशंकर यांना देण्यात आलेला आहे. नेक्स्ट आहे, 2024साठी किती मुलांना पंतप्रधान राष्ट्रीय बाल पुरस्कार प्रदान करण्यात आले? तर 17 मुलांना. 26 डिसेंबर 2024 रोजी महिला आणि बाल मंत्रालयातर्फे वीर बाल दिवस साजरा करण्यात आला. यावेळी 14 राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातील 17 मुलांना पंतप्रधान राष्ट्रीय बाल पुरस्कार प्रदान करण्यात आले. यामध्ये 7 मुले आणि 10 मुलींचा समावेश आहे. प्रत्येक विजेत्याला पदक, प्रमाणपत्र आणि प्रशस्तीपत्र देण्यात आले आहे. महाराष्ट्रातील 2 मुलांना हा पुरस्कार देण्यात आला. नेक्स्ट आहे, छायाचित्रकार बैजू पाटील यांना कोणत्या देशाचा क्रोमॅटिक फोटोग्राफी 2024 पुरस्कार जाहीर झाला आहे? तर सर्बिया या देशाचा. युरोपमधील सर्बिया येथे घेण्यात आलेल्या फेडरेशन इंटरनॅशनल आर्ट फोटोग्राफी स्पर्धेत प्रसिद्ध वन्यजीव छायाचित्रकार बैजू पाटील यांनी काढलेल्या खोकडाच्या छायाचित्रास सुवर्णपदक मिळाले. दर 2 वर्षांनी होणाऱ्या स्पर्धेत 45 देशांच्या स्पर्धकांमधून भारताला पहिले स्थान मिळाले आहे. या स्पर्धेसाठी बीड जिल्ह्यात काढलेल्या खोकडाच्या म्हणजेच इंडियन फॉक्स छायाचित्राने वैयक्तिक प्रिंट प्रकारात पहिला क्रमांक पटकावला आहे. छायाचित्रणात FIAP ही स्पर्धा प्रतिष्ठेची मानली जाते. 2014मध्ये याच स्पर्धेत त्यांनी कांस्य पदक मिळवले होते. भारताला या स्पर्धेत पहिल्यांदा सुवर्णपदक मिळालेले आहे. तर बैजू पाटील हे छत्रपती संभाजीनगरचे आहेत. नेक्स्ट आहे, नेटवर्क रेडीनेस इंडेक्समध्ये भारताचे स्थान कितवे आहे? तर याचे योग्य उत्तर आहे 49वे. डिसेंबर 2024मध्ये वॉशिंग्टन DC आधारित पोर्तुला इन्स्टिट्यूटने नेटवर्क रेडीनेस इंडेक्स 2024 जारी केला आहे. नेटवर्क रेडीनेस इंडेक्स 2024मध्ये भारताने 2023च्या 60व्या स्थानावरून 49व्या स्थानावर झेप घेतली आहे. नेटवर्क रेडीनेस इंडेक्स 2024मधील पहिले 5 देश कोणते आहेत बघा. USA, दुसऱ्या क्रमांकावर आहे सिंगापूर, तिसऱ्या क्रमांकावर आहे फिनलँड, चौथ्या क्रमांकावरती आहे स्वीडन आणि पाचव्या क्रमांकावरती आहे कोरिया प्रजासत्ताक. 2024मध्ये भारताचा स्कोर आहे 53.63. हा निर्देशांक देशाचे प्रशासन सुधारण्यासाठी, नागरिकांच्या सहभागाला प्रोत्साहन देण्यासाठी आणि व्यापक प्रभाव निर्माण करण्यासाठी तंत्रज्ञानाच्या वापरावर मूल्यांकन करतो. तर नेटवर्क रेडीनेस इंडेक्स 2024मध्ये भारताचा क्रमांक आहे 49वा.
नेक्स्ट आहे, भारतातील कोणत्या राज्य किंवा केंद्रशासित प्रदेशात 2023मध्ये मलेरियाची 0 प्रकरणे नोंदवली गेली आहेत? तर यामध्ये पुदुचेरी, लक्षद्वीप आणि लडाख या 3 केंद्रशासित प्रदेशांचा समावेश आहे. देशात मलेरियामुळे मृत्यू होण्याचे प्रमाण 1947मध्ये प्रतिवर्षी 8 लाख होते, ते 2023मध्ये 83पर्यंत कमी झाले आहे. भारत सरकारने 2030पर्यंत देशातून मलेरियाचे उच्चाटन करण्याचे उद्दिष्ट ठेवले आहे. 1947मध्ये स्वातंत्र्याच्या वेळी देशाच्या सुमारे 22% लोकसंख्येला मलेरियाचा त्रास होता. अंदाजे 7.5 कोटी रुग्ण आणि दरवर्षी 8 लाख मृत्यू होत होते. WHOने भारताला जास्त भार असलेल्या देशांच्या यादीतून काढून टाकले आहे आणि 2024मध्ये उच्च प्रभाव असलेल्या देशांच्या गटात टाकले आहे. भारत सरकारने 1953मध्ये मलेरियासाठी राष्ट्रीय मलेरिया नियंत्रण कार्यक्रम सुरू केला. तसेच भारताने मलेरियाच्या रुग्णांमध्ये 97% घट केलेली आहे. 2023मध्ये विविध राज्यातील 122 जिल्ह्यांमध्ये मलेरियाचा एकही रुग्ण आढळलेला नाही. नेक्स्ट आहे, 67व्या राष्ट्रीय ज्युनियर नेमबाजी स्पर्धेत पुरुषांच्या 10 मीटर एअर रायफल प्रकारात कोणी सुवर्णपदक पटकावले? तर याचे योग्य उत्तर आहे रुद्रांश पाटील. 67व्या राष्ट्रीय ज्युनियर नेमबाजी स्पर्धेत पुरुषांच्या 10 मीटर एअर रायफल प्रकारात रुद्रांश पाटीलने सुवर्णपदक पटकावले. मध्य प्रदेशच्या यश पांडेने रौप्य पदक तर पश्चिम बंगालच्या अभिनव शॉने कांस्य पदक जिंकले आहे. नेक्स्ट आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदींनी कोणत्या राज्यात केन बेटवा रिव्हर लिंकिंग राष्ट्रीय प्रकल्पाची पायाभरणी केली? तर मध्य प्रदेश राज्यामध्ये. 25 डिसेंबर 2024 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी मध्य प्रदेश केन बेतवा नदी जोड प्रकल्पाची पायाभरणी केली. केन बेतवा नदी जोडणी प्रकल्प हा राष्ट्रीय नदी आंतरलिंकिंग धोरणांतर्गत पहिला उपक्रम असून तो मध्य प्रदेशातील छतरपूर जिल्ह्यातील खजुराहो येथे आहे. या प्रकल्पांतर्गत मध्य प्रदेशातील 10 जिल्ह्यातील सुमारे 44 लाख लोकांना आणि उत्तर प्रदेशातील 21 लाख लोकांना पिण्याचे पाणी दिले जाईल. यासाठी 44,605 कोटी रुपये खर्च अपेक्षित आहे. केन बेतवा लिंक प्रकल्प हा केंद्र सरकार, मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेश यांच्यातील सहकार्याने सुरू होत आहे. हा प्रकल्प पन्ना व्याघ्र प्रकल्पातील केन नदीवर 2 बोगद्यांसह 77 मीटर उंच आणि 2.13 किलोमीटर लांब दौधन धरण बांधणार आहे. धरणात 2853 दशलक्ष घनमीटर पाणी साठा होणार आहे. नेक्स्ट आहे, हिमाचल प्रदेश उच्च न्यायालयाचे नवीन मुख्य न्यायाधीश म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर गुरमीत सिंग संधावालिया यांची. डिसेंबर 2024मध्ये राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी न्यायमूर्ती गुरमीत सिंग संधावालिया यांची हिमाचल प्रदेशचे मुख्य न्यायाधीश म्हणून नियुक्ती केली आहे. ते सध्या पंजाब आणि हरियाणा उच्च न्यायालयाचे न्यायाधीश आहेत. नेक्स्ट आहे, कोणत्या खेळाडूने next general ATP finals tennis स्पर्धेचे विजेतेपद पटकावले? तर याचे योग्य उत्तर आहे जोआओ फोन्सेका.
ब्राझीलच्या जोआओ फोन्सेकाने जेदामधील next general ATP finals tennis स्पर्धेचे विजेतेपद पटकावले. फोन्सेकाने अमेरिकेच्या टर्नल टिएनचा पराभव करून विजेतेपद पटकावलेले आहे. 18 वर्षीय फोन्सेका यंदाच्या स्पर्धेतील सर्वात तरुण सहभागी होती. नेक्स्ट जेन ATP finals ही वार्षिक टेनिस स्पर्धा आहे, ज्यामध्ये 20 आणि त्याखालील वयोगटातील सर्वोत्तम पुरुष खेळाडूंचा समावेश आहे. तर बघा, 18 वर्षीय फोन्सेका यंदाच्या स्पर्धेतील सर्वात तरुण सहभागी होता. नेक्स्ट आहे, फेब्रुवारी 2025मध्ये कोणता देश HPV लसीकरण मोहीम सुरू करेल? तर नेपाळ हा देश करणार आहे. डिसेंबर 2024मध्ये नेपाळच्या आरोग्य मंत्रालयाने JAVIच्या सहकार्याने गर्भाशयाच्या मुखाच्या कर्करोगाचा सामना करण्यासाठी HPV लसीचे डोस आयात केले आहेत. गर्भाशयाच्या ग्रीवेच्या कर्करोगाचा सामना करण्यासाठी HPV लसीकरण मोहीम 5 फेब्रुवारी 2025 पासून नेपाळमध्ये सुरू होणार आहे. HPV लस मानवी पॅपिलोमाव्हायरस पासून संरक्षण करते. JAVIचा लॉंग फॉर्म काय बघा, लसीसाठी ग्लोबल अलायन्स आणि लसीकरण. JAVI ही एक आंतरराष्ट्रीय संस्था आहे, जी लसींचा वापर वाढवून जीव वाचवण्याचे काम करते. JAVIचे मुख्यालय स्वित्झर्लंडमधील जिनिव्हा या ठिकाणी आहे. नेक्स्ट आहे, दरवर्षी वीर बाल दिवस 2024 कधी साजरा केला जातो? तर बघा, 26 डिसेंबर रोजी. दरवर्षी 26 डिसेंबर रोजी वीर बाल दिवस साजरा केला जातो. गुरु गोविंद सिंग यांच्या चार मुलांनी आणि त्यांच्या आईने केलेल्या सर्वोच्च बलिदानाच्या सन्मानार्थ वीर बाल दिवस साजरा केला जातो. नेक्स्ट आहे, 86व्या वरिष्ठ राष्ट्रीय बॅडमिंटन चॅम्पियनशिप 2024चे पुरुष एकेरीचे विजेतेपद कोणी जिंकले? तर एम रघु यांनी जिंकलेले आहे. 86व्या वरिष्ठ राष्ट्रीय बॅडमिंटन चॅम्पियनशिप 2024 आयोजक होते भारतीय बॅडमिंटन असोसिएशन. कालावधी होता 20 ते 24 डिसेंबर 2024. ठिकाण होते बेंगळुरू. 86व्या वरिष्ठ राष्ट्रीय बॅडमिंटन चॅम्पियनशिप 2024चे विजेते कोण आहेत बघा, एकेरी, पुरुष एकेरी एम रघु कर्नाटकचे आहेत. तर बघा, पुरुष एकेरी विजेतेपद याला हा जो कप आहे याला नाव काय आहे? विकास टोपीवाला चॅलेंज कप. महिला एकेरी देविका सिहाग हरियाणा, तर यांना मिळालेले कपचे नाव आहे ऑलिम्पियन बॅडमिंटन चॅलेंज कप. पुरुष दुहेरी अर्श मोहम्मद आणि संस्कार सारस्वत यांना मिळालेल्या कपाचे नाव आहे कलकत्ता बॅडमिंटन कप. दुहेरी महिला अराथी सारा सुनील केरळ आणि VS Varshini Tamil Nadu, तर यांना अखिल भारतीय बॅडमिंटन असोसिएशन कप. मिश्र दुहेरीचा किताब मिळालेला आहे आयुष अग्रवाल आणि श्रुती मिश्रा UPचे आहेत, यांना कप मिळालेला आहे, याचे नाव आहे वर्धमान चॅलेंज कप. नेक्स्ट आहे, विशिष्ट चोरी प्रवण वस्तूंसाठी ट्रॅक अँड ट्रेस यंत्रणा लागू करण्याच्या प्रस्तावाला कोणी मंजुरी दिली आहे? तर GST परिषदेने दिलेली आहे. डिसेंबर 2024मध्ये 55व्या GST परिषदेने विशिष्ट चोरी प्रवण वस्तूंसाठी ट्रॅक अँड ट्रेस यंत्रणा लागू करण्याच्या प्रस्तावाला मंजुरी दिली आहे. यामध्ये कर चोरी रोखण्यासाठी GST परिषद सिगारेट आणि पान मसाला यांचा मागोवा घेईल. या उत्पादनांवर एक अद्वितीय कोड ठेवला जाईल. यामुळे कर गळती कमी होईल आणि तंबाखू आणि संबंधित उद्योगांमध्ये अनुपालन सुधारेल.
नेक्स्ट आहे, भारतीय संशोधकांनी पूर्व घाटातून कोणता मासा शोधला आहे? तर कोईमा. डिसेंबर 2024मध्ये भारतातील संशोधकांनी पूर्व घाटातील गोड्या पाण्यातील माशांच्या कोईमा या नवीन प्रजातीचा शोध लावला आहे. याशिवाय ही प्रजाती 350 मीटर ते 80 मीटर उंचीवर देखील आढळते. हे लहान गोड्या पाण्यातील मासे खोल समुद्रात राहतात. ते अन्न आणि सजावटीसाठी वापरले जातात. कोईमा हा मुख्यत्वे वेगाने वाहणाऱ्या किनारपट्टीच्या प्रवाहांमध्ये आढळून आल्याचे या शोधात आढळून आले. नेक्स्ट आहे, कोणत्या भारतीय माहिती सेवा अधिकाऱ्याला आंतरराष्ट्रीय निवडणूक पुरस्कार सिटीजन्स एंगेजमेंट 2024 प्रदान करण्यात आला आहे? तर संतोष अजमेरा यांना. भारतीय माहिती सेवा अधिकारी संतोष अजमेरा यांना 20व्या आंतरराष्ट्रीय निवडणूक व्यवहार संगोष्ठी आणि पुरस्कार समारंभात नागरिकांच्या सहभागासाठी 2024साठी आंतरराष्ट्रीय निवडणूक पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. हा कार्यक्रम 15 ते 18 डिसेंबर 2024 दरम्यान डोमिनिकन रिपब्लिकमध्ये आयोजित करण्यात आला होता. हा पुरस्कार अमेरिका येथील प्रसिद्ध संस्था International Centre for Parliamentary Studies यांच्या वतीने देण्यात येतो. त्यांनी 3.5 वर्षांहून अधिक काळ Systematic Voters Education and Electoral Participation कार्यक्रमाचे नेतृत्व केले आहे. 2024च्या संसदीय निवडणुकांदरम्यान त्यांनी चुनाव का पर्व देश का गर्व या बॅनरखाली एक महत्त्वाकांक्षी संप्रेषण मोहीम राबवली होती. नेक्स्ट आहे, इसाक वालू एके कोणत्या देशाचे नवे पंतप्रधान बनले आहेत? तर टोंगा या देशाचे. डिसेंबर 2024मध्ये टोंगाचे नवे पंतप्रधान म्हणून इसाक वालू एके यांची निवड करण्यात आली आहे. ते हुका वामेलिकू सिया ओसिस सोवालेनी यांची जागा घेतील. उत्तराखंड उच्च न्यायालयाचे नवीन मुख्य न्यायाधीश म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर न्यायमूर्ती नरेंद्र जी यांची. डिसेंबर 2024मध्ये राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी न्यायमूर्ती नरेंद्र जी यांचे उत्तराखंड उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून नियुक्ती केली आहे. ते सध्या आंध्र प्रदेश उच्च न्यायालयाचे न्यायाधीश आहेत. नेक्स्ट आहे, अलीकडेच अर्थ मंत्रालयात महसूल सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर अरुणीश चावला यांची. डिसेंबर 2024मध्ये अरुणीश चावला यांची अर्थ मंत्रालयात महसूल सचिव म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. त्यांनी संजय मल्होत्रा यांची जागा घेतली. ते यापूर्वी फार्मास्युटिकल सचिव होते. ते 1992 बॅचचे IAS अधिकारी आहेत. त्यांनी नियोजन आणि विकास विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव म्हणून काम पाहिले आहे. ते बिहार राज्य नियोजन मंडळाचे सचिव आणि बिहार आपत्ती पुनर्वसन आणि पुनर्रचना सोसायटीचे प्रकल्प संचालक देखील राहिलेले आहेत. तर डिसेंबर 2024मध्ये अर्थ मंत्रालयात महसूल सचिव म्हणून अरुणीश चावला यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. नुकतेच श्याम बेनेगल यांचे निधन झाले. ते कोण होते? तर दिग्दर्शक होते. 23 डिसेंबर 2024 रोजी प्रसिद्ध चित्रपट दिग्दर्शक श्याम बेनेगल यांचे वयाच्या 90व्या वर्षी मुंबईत निधन झाले. अंकुर हा त्यांचा पहिला चित्रपट होता. मंथन, भूमिका the role, Junoon, Aarohan, Netaji Subhashchandra Bose the forgotten hero आणि वेल्डन अब्बा या चित्रपटांसाठी त्यांनी अनेक राष्ट्रीय पुरस्कार जिंकले आहेत. त्यांचे बायोपिक फिल्म्स कोणते आहेत बघा, the making of the Mahatma आणि Netaji Subhashchandra Bose the forgotten hero.
2023मध्ये आलेला Mujib the making of a nation हा त्यांचा शेवटचा चित्रपट होता. त्यांना 18 राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार मिळाले आहेत. तसेच त्यांना 1976मध्ये पद्मश्री आणि 1991मध्ये पद्मभूषण पुरस्कार मिळाला. 2005मध्ये त्यांना चित्रपटसृष्टीतील सर्वोच्च दादासाहेब फाळके पुरस्कार देण्यात आला. त्यांनी Film and Television Institute of इंडियामध्ये शिक्षक म्हणूनही काम केले आणि दोनदा अध्यक्ष म्हणूनही काम केले आहे. तसेच त्यांनी राष्ट्रीय चित्रपट विकास महामंडळाचे संचालक म्हणूनही काम केले होते. नेक्स्ट आहे, रॉड्रिगो रेटो हे कोणत्या आंतरराष्ट्रीय संस्थेचे माजी प्रमुख होते ज्यांना भ्रष्टाचाराच्या प्रकरणात 5 वर्षांची शिक्षा झाली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे आंतरराष्ट्रीय नाणेनिधीचे. डिसेंबर 2024मध्ये माजी आंतरराष्ट्रीय नाणेनिधी प्रमुख रॉड्रिगो रेटो यांना भ्रष्टाचाराशी संबंधित गुन्ह्यांसाठी माद्रिद, स्पेन येथील न्यायालयाने जवळपास 5 वर्षांच्या तुरुंगवासाची शिक्षा सुनावली आहे. रॉड्रिगो रेटो यांनी 2004 ते 2007पर्यंत IMFचे अध्यक्ष आणि पीपल्स पार्टी ऑफ स्पेन मध्ये उपपंतप्रधान म्हणून काम केले आहे. त्यांना कर गुन्हे, सार्वजनिक क्षेत्राबाहेरील भ्रष्टाचार आणि मनी लॉन्ड्रिंगसह 3 गुन्ह्यांवर दोषी ठरवण्यात आलेले आहे. नेक्स्ट आहे, नवीन अभ्यासानुसार चंद्राची निर्मिती किती वर्षांपूर्वी झाली असेल? तर 4.51 अब्ज वर्षांपूर्वी. डिसेंबर 2024मध्ये जारी करण्यात आलेल्या एका अभ्यासानुसार चंद्राची निर्मिती ही 4.51 अब्ज वर्षांपूर्वी झाली होती. हा अभ्यास चंद्राच्या पुन्हा वितळणाऱ्या पृष्ठभागाशी संबंधित आहे. या अभ्यासातून असे दिसून आले आहे की चंद्राचे वय पूर्वीच्या अंदाजापेक्षा जास्त असू शकते. आतापर्यंत शास्त्रज्ञांचा असा तर्क होता की चंद्राची निर्मिती ही 4.35 अब्ज वर्षांपूर्वी झाली होती. हा तर्क जॉईंट इम्पॅक्ट हायपोथिसिस म्हणून ओळखला जात असे. या समजुतीनुसार पृथ्वी आणि मंगळाच्या आकाराच्या वस्तू यांच्या टकरामुळे पडलेल्या अवशेषातून चंद्राची निर्मिती झाली. नेक्स्ट आहे, अलीकडेच उच्च शिक्षण सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर विनीत जोशी यांची. डिसेंबर 2024मध्ये विनीत जोशी यांची शिक्षण मंत्रालयाच्या अंतर्गत उच्च शिक्षण सचिव म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. ते 1992च्या मणिपूर केडर बॅचचे IAS अधिकारी आहेत. ते मणिपूरचे माजी मुख्य सचिव आहेत. त्यांनी नॅशनल टेस्टिंग एजन्सीचे महासंचालक म्हणून काम केले आहे. त्यांनी मणिपूर सरकारचे निवासी आयुक्त म्हणूनही काम केले आहे. त्यांची फेब्रुवारी 2022मध्ये सेंट्रल बोर्ड ऑफ सेकंडरी एज्युकेशनचे अध्यक्ष म्हणून पुनर्नियुक्ती करण्यात आली होती. नेक्स्ट आहे, अलीकडेच कोणत्या विमानतळावर हरित उपक्रमांतर्गत कचरा प्रक्रिया युनिट सुरू करण्यात आले आहे? तर इंदोर या ठिकाणी. डिसेंबर 2024मध्ये इंडिगोचा कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी उपक्रम इंडिगो रिचने इंदोर विमानतळावर झिरो वेस्ट एअरपोर्ट प्रकल्प सुरू केला आहे. हा प्रकल्प भारतीय विमानतळ प्राधिकरण आणि AAS foundation Indore यांच्या संयुक्त विद्यमानाने राबवण्यात येत आहे. याचे उद्दिष्ट विमानतळ कार्याचा पर्यावरणीय प्रभाव कमी करणे हा आहे. तर बघा, इंदोर या विमानतळावर हरित उपक्रमांतर्गत शून्य कचरा प्रक्रिया युनिट सुरू करण्यात आलेले आहे.
नेक्स्ट आहे, अलीकडेच किलाउआ ज्वालामुखीचा उद्रेक झाला, हे कोणत्या देशात आहे? तर अमेरिका या देशामध्ये आहे. डिसेंबर 2024मध्ये जगातील सर्वात सक्रिय ज्वालामुखींपैकी एक असलेल्या अमेरिकेतील किलाउआ ज्वालामुखीचा पुन्हा उद्रेक झालेला आहे. या स्फोटानंतर लावा 220 फूट पर्यंत वर उठला आणि जमिनीवर पसरला. किलाउआचे शिखर हवाई ज्वालामुखी राष्ट्रीय उद्यानात स्थित आहे. 1924 पर्यंत त्यामध्ये लावा तलावही होते. नेक्स्ट आहे, आशिया युवा आणि ज्युनियर वेटलिफ्टिंग चॅम्पियनशिप 2024मध्ये भारताने किती पदके जिंकली आहेत? तर एकूण 33 पदके जिंकली आहेत. आशिया युवा आणि ज्युनियर वेटलिफ्टिंग चॅम्पियनशिप 2024 आशियाई वेटलिफ्टिंग फेडरेशनने 19 ते 25 डिसेंबर 2024 दरम्यान दोहा, कतार येथे आयोजित केली होती. यामध्ये भारतीय युवा लिफ्टर्सनी 33 पदके मिळवली. यामध्ये 7 सुवर्ण, 16 रौप्य आणि 10 कांस्य पदकांचा समावेश आहे. ओडिसाच्या ज्योत्स्ना साबरने या स्पर्धेत 3 सुवर्णपदके जिंकून एक नवा आशियाई विक्रम केलेला आहे. युवा चॅम्पियनशिप 13 ते 17 वयोगटातील लिफ्टर्ससाठी होती. नेक्स्ट आहे, 26 डिसेंबर 2024 रोजी भारतीय कम्युनिस्ट पक्षाची स्थापना होऊन किती वर्ष पूर्ण झाली आहेत? तर 100 वर्ष पूर्ण झालेली आहेत. 26 डिसेंबर 2024 रोजी कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडियाच्या स्थापनेला 100 वर्ष पूर्ण झालेली आहेत. 26 डिसेंबर 1925 रोजी कानपूर, उत्तर प्रदेश येथे स्थापना झालेली होती. याचे संस्थापक होते मानवेंद्रनाथ राय आणि प्रथम सरचिटणीस होते सच्चिदानंद विष्णू घाटे आणि सध्याचे सरचिटणीस आहेत डी राजा. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक अभ्यासले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.